यूट्यूब ॲपवर, यूट्यूबचं जे मोबाईल ॲप आहे त्याच्यावर आपण शॉर्ट रेकॉर्ड करू शकतो, पण व्हिडिओ नाही रेकॉर्ड करू शकत. का? करता यायला पाहिजे ना, हो की नाही? ते तुम्हाला काय वाटतं? नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. म्हातोबाच्या टेकडीवर फिरून आल्यानंतर दररोज मी काहीतरी व्हिडिओ वगैरे किंवा लाईव्ह वगैरे असं करण्याचा प्रयत्न करतो. या टेकडीवरच्या हिरव्यागार वातावरणात व्हिडिओ करायला मला अतिशय आवडतो. ही चिलटं जी आहेत ही मात्र मला अजिबात आवडत नाहीत. आणि हा सकाळचा स्वच्छ सूर्यप्रकाश, या प्रकाशामध्ये व्हिडिओ करायला अतिशय आवडतं मला. तर मी आपले दररोज असे काय काय वेगवेगळे प्रयत्न करत असतो. तर आज मी यूट्यूबच्या मोबाईल ॲपवर 3 मिनिटाचा शॉर्ट रेकॉर्ड केला आणि तो ऑटोमॅटिकली लगेच अपलोड झाला. मी लाईव्ह करतो यूट्यूबच्या मोबाईल ॲपवर, मी डायरेक्ट लाईव्ह पण करतो. तर तसं म्हटलं आज व्हिडिओ करून बघूया, म्हणून मी ते ॲप ओपन केलं आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओवर क्लिक केलं. तर आहे जे रेकॉर्ड केलेले, जे प्री रेकॉर्डेड व्हिडिओ जे मोबाईलवर आहेत ना, तर त्याच्यापैकी कुठला अपलोड करायचा हाच ऑप्शन आला. शूट करण्याचा, रेकॉर्ड करण्याचा ऑप्शन नाही आला. यामुळे माझा फारच भ्रमनिरास झालेला आहे. <laughs> यामुळे माझा फारच भ्रमनिरास झालेला आहे. आणि आता मी नेहमीप्रमाणे माझ्या मोबाईलवर, माझा मोबाईल म्हणजे कुठला माहिती आहे ना तुम्हाला, Google Pixel 8a, मला हा अतिशय आवडतो. तर या मोबाईलवर 4K मध्ये रिअर कॅमेऱ्याने हा व्हिडिओ शूट करतो आहे. आणि शूट करण्याकरता मी असा प्रयत्न केलेला आहे ना की फक्त बोलण्याचा व्हिडिओ आहे, काही असं दाखवण्याचा वगैरे व्हिडिओ नाही आहे. तर त्यामुळे एका शॉटमध्ये मी रेकॉर्ड करेन, शूट करेन व्हिडिओ, आणि तो शूट झाला ना की लगेच तसाच अपलोड पण करून टाकेन. बघूया कसं वाटतंय ते. म्हणजे घरी जाऊन एडिट बिडिट करत बसण्यापेक्षा शूट केलेला व्हिडिओ डायरेक्ट अपलोड करायचा, तर कसं जमतंय ते बघूया. ह्याच्याकरता मी काय केलं माहिती आहे का, की आता जेव्हा मी शॉर्ट केला तर त्यावेळेला टायमर होता. टायमर म्हणजे किती सेकंदानंतर व्हिडिओ शूटिंग सुरू होईल आणि किती मिनिटानंतर थांबेल याचा टायमर होता, स्टार्ट टाईम आणि एंड टाईम तो. पण आता माझ्या मोबाईलवर तर तशी काय सोय नाही आहे की स्टार्ट टाईमचे काउंटिंग देईल किंवा इतक्या वेळेचा व्हिडिओ झाला की तो शूट करणं बंद करेल, असं काही नाही आहे. आणि समजा असेल तरी मला त्याचा काय उपयोग नाही, कारण मी रिअर कॅमेरानी करतोय, मोबाईलचे माझ्याकडे पाठ आहे ते. तर मी असा प्रयत्न केलेला आहे की असं जरी असलं तरी पहिली जी गोष्ट आहे ना की ट्रायपॉडपासून किती अंतरावर उभं राहायचं, तर मी जरा टेस्ट करून बघितलं तर त्याप्रमाणे हे आत्ता मी जिथे उभा आहे ना तर याच्यामध्ये माझ्या हेड स्पेस पुरेशी आहे, मी फार लांब नाही आहे, कम्फर्टेबल वाटेल इतका जवळ आहे, है ना, आणि नीट दिसतो आहे अशी माझी अपेक्षा आहे ते. तर हे अंदाजाने मी केलेलं आहे. पण गवत असल्यामुळे इथे काय असं मार्क बिर्क करता येत नाही ना. समजा जमीन असती, कोरडी जमीन असती तर मार्क बिर्क केलं असतं, पण इथे तेही काही शक्य नाही आहे. बरं, आता डायरेक्ट अपलोड करायचं आहे तर सुरुवात कशी करायची, म्हणून मी सुरुवातीला एक अशी कल्पना केली की मी मोबाईलच्या अगदी जवळ आहे आणि तिथून मी मागे मागे येऊन इथे थांबलेलो आहे. कसं वाटतंय बघूया, है ना, कसं वाटतंय बघूया. म्हणजे आणखीनही बरेच ऑप्शन्स आहेत, पण त्याच्यापैकी हा कसा वाटतोय ते बघूया. तर हा एक प्रयोग केलेला आहे. दुसरं काय माहिती आहे का की म्हातोबाच्या टेकडीवर मी हा व्हिडिओ करतो आहे, तर माझी अशी अपेक्षा आहे ना की म्हातोबाच्या टेकडीवरची ही जी ग्रीनरी आहे, है ना, तर ही जी ग्रीनरी आहे याचाही तुम्हाला जास्तीत जास्त अनुभव यावा, ती पण तुम्हाला एन्जॉय करायला मिळावी. म्हणून खरं तर ना माझा असा विचार आहे ना की असा लॉंग शॉट जर असेल तर त्याच्यामध्ये मी पूर्ण दिसेल पण छोटा दिसेल. म्हणजे आता हे एवढं जे डिस्टन्स आहे ना ह्याच्यामध्ये मी पूर्ण दिसेल पण छोटा दिसेल, तर हे ठीक आहे, कारण तुम्हाला या सगळ्या परिसराची, म्हातोबाच्या टेकडीवरची ही जी हिरवाई आहे, मला हिरवाई शब्द नाही आवडत, ही जी हिरवीगार म्हातोबाची टेकडी आहे ना, तर ते तुम्हाला नेत्रसुख मिळेल, है ना, ते नेत्रसुख मिळेल अशी एक अपेक्षा आहे.
आता एक गोष्ट लक्षात ठेवा बरं का, एक गोष्ट लक्षात ठेवा की काय आहे की हा जो काय मी व्हिडिओ करतो आहे ना, हा मी व्हिडिओ खरं तर मी माझ्याकरता करतोय, है ना. माझी क्रिएटिव्ह हाऊस भागवण्याकरता मी हा करतोय. तर त्यामुळेच तुम्ही तो बघावाच अशी अपेक्षा नाहीये. पण जे मी तुम्हाला सांगतो आहे ते मला पण ॲप्लिकेबल आहे ना. तर मला नंतर जेव्हा केव्हा घरी आत जाऊन किंवा काही वर्षांनी मी जेव्हा हा व्हिडिओ बघेन तर त्यावेळेला मला सुद्धा हे नेत्रसुख मिळायला पाहिजे ना, है ना. व्हिडिओचं नेत्रसुख मिळायला पाहिजे. आणि व्हिडिओ आहे हा काही असा फोटो नाहीये की आपला एक आहे फोटो, तसं नाही. याच्यामध्ये हालचाल आपण दाखवू शकतो ना. तर मग हालचाल जर ह्याच्यामध्ये असेल आणि कॅमेऱ्याचा अँगल वगैरे जर असेल तर हे जास्त छान वाटेल ना ते, है ना. किंवा असा मी थोडा फिरत फिरत जरी बोललो, आपण नेहमी गप्पा मारताना अरे हा ते वर्गात टीचर कसे गप्पा असे फिरत फिरत बोलतात ना, तसा असा मी थोडा थोडा फिरत बोललो तरी ते नॅचरल वाटेल ना. ते आपलं असं उभं राहायचं, असं उभं राहायचं आणि तोंडात घाल, <laughs> मजा नाही. मला सुद्धा असं बघत बसायला मजा नाही वाटणार ते. ते या पॉडकास्टमुळे हल्ली झालंय ना की माणसं अशी खुर्चीत बसतात आणि बडबड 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 करतात. <laughs> तर ठीक आहे ना, ते खूप चांगल्या गोष्टी सांगतात, त्याच्यातनं खूप ज्ञान मिळतं, वेगवेगळे विचार मिळतात, हे सगळं खरं आहे. पण आपलं काय असं बसलोय आणि आपण त्यांच्याकडे बघत बसलोय, ही शाळा आहे तितकीशी गंमत नाही आहे ते, है ना, त्याच्यात तितकीशी गंमत नाहीये. तर थोडी हालचाल पाहिजे. हा, हालचाल पाहिजे म्हटल्यानंतर आणखीन एक गोष्ट आठवली. मी जरा जास्तच हालचाल करतो बरं का, एवढी जास्त पण करू नये, म्हणजे लोकांना त्या हालचालीचा त्रास होऊन उपयोग नाही ना, बरोबर की नाही? तर हातवारे असू दे किंवा हालचाल करायची म्हटलं तर हालचाल फार नाही करू, ही सुद्धा थोडी करावी, चांगली वाटेल इतकी करावी. अस्वस्थ आहे माणूस असं वाटणारी हालचाल नसावी. जे आपल्याला सांगायचं आहे ना ते हालचालींमधनं जास्त स्पष्ट व्हायला पाहिजे. जे आपल्याला सांगायचं आहे ते हालचालीतनं जास्त स्पष्ट व्हायला पाहिजे, तेवढ्यापुरतीच हालचाल पाहिजे.
तर ते तशी हालचाल करण्याची मी जरा आता प्रॅक्टिस करतो आणि मग मी ठरवतो नंतर व्हिडिओ बघून की किती हालचाल ठीक वाटते आहे, है ना. हा, तर आता काल एक गंमत झाली, ती एक गंमत सांगतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. काय झालं, काल मी लाईव्ह करत होतो, तर मी जंगलात कुठे करू शकत नाही ना, येण्या जाण्याची वाट आहे त्याच्यापासून जरा थोडं बाजूला जाऊन मी हा व्हिडिओ करतो. जसं टेकडीवर येण्याची वाट आहे त्याच्यापासून जरा दूर बसून मी लाईव्ह करत होतो. तर तिकडनं एक तरुण आला आणि मला तो म्हणाला, काय करताय? मी म्हटलं, अरे यूट्यूब लाईव्ह करतोय. मला कुणाचा? मी म्हटलं माझा. <laughs> बऱ्याच वेळेला लोकांना असं वाटतं की मी ट्रायपॉडवर कॅमेरा लावून निसर्गाचा, पक्ष्यांचा वगैरे फोटो किंवा व्हिडिओ काढत असेल. तर मी त्यांना सांगतो, नाही नाही, मी माझा व्हिडिओ काढतो. अरे माझ्या इतका सुंदर पक्षी किंवा प्राणी <laughs> म्हातोबाच्या टेकडीवरच काय, अख्ख्या जगात कुठेही नाहीये. <laughs> तर मी माझाच व्हिडिओ काढतो किंवा माझाच फोटो काढतो हे बघून लोकांना जरा आश्चर्य वाटतं बरं का. पण ते म्हणतात की ठीक आहे ना यार, टेकडीवर काय एक एक नग असतात आणि त्यांच्या काय काय एक एक तऱ्हा चाललेल्या असतात. उदाहरणार्थ तुम्हाला माहिती आहे ना, लोक असे उलटे चालतात, म्हणजे आपण असं कसं सरळ चालतो ना, मेजॉरिटी लोक सरळ चालतात, हे तसं नाही, हे असे उलटे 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 उलटे. किंवा मी अनवाणी चालतो, बाकीचे लोक भारी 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 मोठे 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 बूट घेतात घालून फिरतात, मी आपला अनवाणी चालतो. तर अशा प्रत्येकाच्या तऱ्हा असतात, म्हणून त्यांनी काय फार मनावर घेतलं नाही. तर पण आता मी व्हिडिओ करतो, मग तुम्हाला त्यांनी लगेच ऑब्व्हियसली मला प्रश्न विचारला, तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? मी म्हटलं हो, यूट्यूब चॅनल आहे माझं. मला सांगा नाव, लगेच सबस्क्राईब करतो. मी त्याला म्हटलं काय माहिती आहे का, हे जे माझं यूट्यूब चॅनल आहे ना, त्याच्यामध्ये ते खरं तर म्हणजे पब्लिक आहे, पण त्याच्यामध्ये ना जे काय बघण्यासारखं आहे ना ते मला आवडेल असं आहे, मला आवडेल असं, मला जे वाटतं, मला जे अनुभव येतो, तर ते त्या त्या दिवसाचं मी दिवसाला जे वाटतं, जे घडतं त्याची मी नोंद करून ठेवतो. तर ते माझ्या दृष्टीने ती त्या दिवसाची, त्या वेळेची, त्या गोष्टीची नोंद एवढंच त्याचं महत्त्व आहे. व्हिडिओ म्हणून कुणीही बघण्यासारखं, त्याच्यात प्रेक्षणीय किंवा श्रवणीय असं काहीही नाहीये. त्यामुळे तू उगीच ते सबस्क्राईब वगैरे करायच्या काय भानगडीत पडू नको.
माझा व्हिडिओ, माझं यूट्यूब चॅनल हे मला जितका आनंद देईल तितकं कुणालाही देणार नाही. तर हे यूट्यूब चॅनल मी माझ्याकरताच केलेलं आहे असं समजते. आणि दुसरं एक कारण असं आहे की अरे तू सबस्क्राईब करणार आणि तू बघणार असं म्हटल्यानंतर मला माझ्या मनामध्ये जे काय आडवे तिडवे वेडे वाकडे अर्धवट असं जे काय विचार येतील आणि ते बऱ्यापैकी किंवा अजिबात नीट मला मांडता येणार नाहीत, शब्दांमध्ये मांडता येणार नाहीत, तर ते करायचं मला संकोच वाटेल ना की अरे हे काय बोलतोय आपण, अरे हे आपण असं कसं बोललो ते, है ना, कुणाला आवडेल का हे असं बोललेलं? तर असं दुसऱ्यांना आवडेल का असं मला माझ्यावर बंधन नाही घालायचं. मला जे वाटतंय, मला जसं सांगता येतंय तसं मला सांगायचं आहे. तर हे स्वातंत्र्य मला हवं आहे. तर त्यामुळे मी असं कुणाला माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाकीचे लोक करतात ना, प्रत्येक यूट्यूबर करतो ना सुरुवातीला किंवा शेवटी की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असं मी कधीही म्हणत नाही. कारण हा यूट्यूब चॅनल मला माझ्याकरता हवा आहे, है ना. मला जे योग्य वाटतं, मला जे पटतं, मला जसं ते मांडता येतं तसं मला मांडण्याचं स्वातंत्र्य हवं आहे. मला ते लोकांना किती आवडतं आहे आणि हिट होत आहे का नाही, सबस्क्रायबर्स त्याच्यावर किती आहेत, किती लोक शेअर करतायत, याच्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे. आता वयाच्या 70व्या वर्षी मी असं ठरवून टाकलेलं आहे की ह्याच्या पुढचं जे काय आयुष्य आहे ना ते आपण आपल्याकरता जगायचं, आपण आपल्याकरता जगायचं, लोकांच्या करता जगायचं नाही, लोकांची वाहवा मिळवण्याकरता जगायचं नाही, लोकांकडनं कौतुकाचे शब्द ऐकण्याकरता जगायचं नाही, लोकांच्या टाळ्यांकरता जगायचं नाही. लोक आपलं ह्याच्या पुढचं आपलं आयुष्य आहे ते आपण आपल्यापुरतं जगायचं, असा माझा विचार आहे. आणि माझं खरं तर मत असं आहे की प्रत्येकाने ना स्वतः करता स्वतःला जसं वाटतं आहे तसं जगावं, तसं मांडावं, तसं पूर्वी आपण जसं जर्नलमध्ये लिहून ठेवायचो ना, वहीमध्ये, डायरीमध्ये, तर तसं या यूट्यूब व्हिडिओवर नोंद करून ठेवावी.
आणि ही नोंद करायला पैसे नाही पडत, फुकट आहे. <laughs> त्याचा प्रत्येकाने फायदा घ्यावा.